द्राक्षाच्या बागाचं कसं आहे, आता फळ नाही, परंतु येणाऱ्या ज्या ऑक्टोबरमध्ये आता फळ लागतं ते ह्या पावसामुळे त्याला फळ लागत नाही आणि लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी द्राक्षाच्या बागाचं होतंय, डाळिंबीचं होतंय. त्या ठिकाणी गर्भधारणा त्या ह्याच्यामुळं पाण्यामुळं, अति पाण्यामुळं गर्भधारणा त्या ठिकाणी होत नाही. तर ती द्राक्षाचं सुद्धा त्यामध्ये नुकसान भरपाईमध्ये घेणं अतिशय ज्या ठिकाणी पाणी साठा झालेला आहे अशा ठिकाणी.
त्याच्यामध्ये ज्याच्या मुळीची वाढ थांबते.
त्याचं आकलन कसं करायचं?
एकदा पाणी मी एक ॲग्रिकॉस असल्यामुळे सांगतो, तुमच्याच दापोलीला मी BS agri MS agri झालो. तर पाणी एकदा कुठल्याही जमिनीमध्ये साठून राहिलं की त्याची पांढऱ्या मुळीची वाढ थांबते. पांढऱ्या मुळीची वाढ थांबली की ज्या स्टेजमध्ये जी प्रक्रिया व्हायला पाहिजे, जसं आंब्याच्या बाबतीमध्ये फुलं यायला पाहिजे, तसं आता ह्या सीझनमध्ये द्राक्षेच्या बाबतीमध्ये गर्भधारणेचा एक प्रकारचा तो काळ आहे. म्हणजे ती झाली तरच त्याला उद्याच्याला फुलं येणार किंवा त्याला फळ लागणार आहे. तेच आता जर थांबलं तर थोडक्यात असं आहे की त्याचं ते नुकसान होणारच आहे.
आलं लक्षात. हम्म.
आता ते द्राक्षाची बाग म्हणजे त्याच्या मुळ्यासारखी दिसते, ते थेट दिसत नाही नुकसान.
हम्म. हम्म.
त्यामुळे जिथं द्राक्षाच्या बागेत पाणी साठलेलं आहे तर त्या द्राक्षाच्या बागेचे सुद्धा पंचनामे होण्याची गरज.
हां, आपण करतो का हे पंचनामे? हे पंचनामे आपण करतो का? त्यांचं म्हणणं आहे की गर्भधारकाशी तर होत नाही, त्यामुळे ते त्या बागेत आपण पंचनामे.
हा सर, कृषी विभागाचं तज्ञांचं म्हणणं आहे की ते फुल बिरिंग नसल्यामुळे नुकसान त्याचं.
आता द्राक्ष नसतातच ना, ह्या दिवसात द्राक्ष येतात का? द्राक्ष येतात डिसेंबरच्या पुढे,
ऑक्टोबरला छाटणी असते. ऑक्टोबरला छाटणी, ऑक्टोबर.
ह्यामध्ये एक पर्याय सेम अशा पद्धतीचं मला वाटतं आपल्याला हे करणं आवश्यक आहे.
नोव्हेंबर डिसेंबर पुढे.
माननीय कृषी मंत्री महोदयांशी मी देखील चर्चा करून घेईन. पण ह्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडे विद्यापीठ असेल तर ज्या विद्यापीठाच्या अंडर आपण आहोत त्यांचा आपण इथे एक त्यांच्याकडे पत्रव्यवहार करून जिल्हाधिकारी महोदयांना आपण सांगा. मीही बोलतो.
कृषी संशोधन केंद्र आहे ना आपल्याकडं, Mohol मध्ये कृषी संशोधन केंद्र आहे,
ते डाळिंबाचं
हा, मग त्यांच्याकडनं करून घ्या ना, त्यांच्याकडनं अहवाल घ्या की.
त्यांच्याकडनं अहवाल घ्या.
त्यांच्याकडून घेता येईल डाळिंबाचा.
आपल्याला फक्त एकच आहे की गर्भधारणा होत असताना जर का पाणी साठलं त्याचं त्या झाडाचं नुकसान होत आहे आणि मग आकलन कसं करायचं, मग त्याला त्या झाडाची मग तिथे वय किती, आता आम्ही त्याच्या तिथे संशोधनाचा भाग वेगळा होता, मग त्याचं वय किती होतं, मग त्या फळं किती, ह्याचं त्याचं निष्पन्न होतं. हे ते तसं काही तंत्रज्ञान असेल तर त्या एक्सपर्टच्या ओपिनियनच्या वरती आपल्याला त्याचं नुकसान भरपाई ठरवता येईल.
येस सर, तेच आपल्याला 33% वगैरे ठरवावं लागतं, ते आम्ही घेतो त्यांच्याकडून.
हा, मग ते घ्या तुम्ही, नाही तर हे दरवर्षी हे प्रश्न उद्भवत राहतील आणि आपण ह्याच्यावर काहीच कारवाई करणार नाही असं होता कामा नये. आपण ते करायला घ्या.